अरे संगीता,
हं?
अ, काय म्हणतो मी तुला, इकडे बघ. तुपली ते मायबापाची कडी सव गेली नाही काय भगुण्यामध्ये खायची? आता बंद कर ना, तुला लहानस का काय आहेस, पाच सहा लेकराची मायस ना.
अहो
हा, तरी तो लहानपणचा जाय नाही अजून.
अहो, जवान आहे मी अजून.
हा,
अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान. लहान आहे मी अजून, सोळा वर्षाची पोरगी माहित आहे का? सोळा वर्षाची पोरगी आहे मी. तुम्हाला माहित आहे? फिर तुम्हाला माहित आहे का मी किती नाजूक आहे? बघा ते दाखवते. मसाला काय भांड बिंड.
ते पहा मसाले करायला खबूतर आता ते बघायला येत, ते म्हणते आम्हाला मसाला पाहिजे म्हणून.
मिरच्या मिरच्या किती आणल्या? अरे अरे अरे
किती आणले सारे मिरच्या? मिरच्याचा
पाच किलो आणलं.
पाच किलो आणले का?
हे हे हा पाच किलो आणलाय. पाच किलोचा ऑर्डर आलाय आपलं मसाला. तर इकडे मसाला भाजून घेतलाय बरं का भावंड बहिण. मसाला म्हणजे बघू शकताय तुम्ही काय काय घेतलंय ते मी. हा बघा, थोडे तीळ घेतलेत, खोबरं घेतलंय आणि आपला भाजलेला कांदा. आणि ही इकडे आपली हरभऱ्याची डाळ थोडीच घेतली बरं का, जास्त घट्ट होतंय ना मग ते तसं चांगलं नाही वाटत, म्हणून थोडं थोडं घेतलंय. तुम्ही कशी करताय मला नाही माहिती बरं का. हरभऱ्याची भाजी आपली, सॉरी हरभऱ्याची याच्यामध्ये हे टाकून नाही बरं झालं की टाकू,
थोडं टाक ना थोडी. डाळ टाक थोडी. टाक ना.
घट्ट होईल झाली.
अरे मी खाईन थोडी ती तू
तुम्हाला खायची होय बस का.
बस बस अरे बस बस पोरांनी.
तर मसाला तर भाजून घेतला इकडं मस्तपैकी. आणि आता चालली आहे मग ही भाजी. तर भाजी मी का आता तुम्हाला तर सांगितलं थोडं मी हरभऱ्याची डाळ खोबरं घेतलंय. आणि आज करायला आले वांग्यामध्ये मटण. तर वांग्यामध्ये असं मटण मस्तपैकी होतंय बरं का. त्याच्यासाठी जे आपण मसाला नाही घेत का भाजलेला कांदा खोबरं जे की भाजून घेतो, थोडी खसखस घेतो आणि हे सगळं भाजून सैना आपण हे करतो, म मटणाची भाजी करतो. तर त्याच्यामध्येच मस्तपैकी थोडे वांगे टाकायचे जेणेकरून खूप छान होतंय. तुम्ही म्हणता संगीताई तुमच्या आवाजामध्ये बदल झाला आहे, तर हो भावना बहिणी झालंय असं की थोडं टेन्शन टेन्शन तुम्हाला तर माहिती आहे माझ्या मागं किती टेन्शन लागले. लय भावना बहिणी काय सांगू, दलिंद्री लागले झाली मला एकदम अशी दलिंद्री लागले झाली. तुम्हाला काय सांगू भावना बहिणी, नाव एक तर ते पैसे पण भेटणार गाडीचे आणि त्या भावाला पैसे द्यायचे त्याला, तर तिथं ते पण देणं व्हाय नाही पैसे ना. आपल्या लोकांचे कुचकं बोलणं सहन नाही होत आहे. ते लोक खूप कुचकं बोलताय. घरचे असून सहीनं सुद्धा त्यांना आकलीचा पत्ता नाही आहे. घरच्या लोकाला गणगोत कशाला असते हे, लेकीची मदत करला की समजा आडी अडचणीला जर समजा नसली बाबा लेकीकडे काही पैसे तर आपण थोडेफार मदत करावं, हो की नाही. लोकांचे मायबाप काय एवढं परेशान करतात का सांगा. हां, तर अशी गोष्ट झाली की कुचकं काचकट बोलत असते ते लोक. आणि मला ते सहन नाही होते कुठंतरी. मला एवढी माझी तब्येत एवढी खराब खराब झाली, म्हणजे बघू शकता तुम्ही की मला काही सुधरत नाही भावना बहिण. फक्त आणि फक्त पैसा पैसा, कधी याचा पैसा देणं होईल, कधी माझी गाडी गेली, मला काही हे नाही, टेन्शन नाही. आता माणसाचं मन तर दुखतंयच, तुम्हाला माहिती आहे भावना बहिण, माणसाचं मन किती हे होतंय. आपण एखादी वस्तू घेतली मेहनतीनं आणि ती जरी गेली तर कसं होतंय तुम्ही सांगा ना. पण याचे टोमणे मला सहन होईना.
हँडवॉश केला
केलं बाई हँडवॉश.
हात नाही धुतले.
हँडवॉश करा,
<laughs>
कर ना हँडवॉश.
हँडवॉश करा बाई.
अहो काय करायचं तुम्हाला असं बोलून माझ्यासोबत?
प्रियाने जेवण केलं का नाही?
नाही नाही.
नाही केलं अजून. तर भावना बहिण बघू शकता तुम्ही. दीक्षाताई आज काय आणलंय तुम्ही भाजी आम्हाला दाखवू शकताय का तुम्ही?
चिकन. हो.
तर आजची आज बघू शकताय, आज दीक्षाताईच्या हाताची भाजी आहे मस्तपैकी काळ्या मसाल्यातली है ना.
हो.
आणि तुम्ही काय काय मसाला घेतलाय सांगा आम्हाला.
मी घेतलाय खोबरं, अ, कांदा, अं, धने, अ, चण्याची डाळ, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि तीळ,
हम्म हम्म हा अच्छा, एवढंच घेतलंय का? हा
एवढंच घेतलं.
हा तर भावना बहिण असा मसाला घेतलाय. आणि तुम्ही म्हणता ना संगीता हे काय, तर दीक्षाताईला बनवून द्यायचा आहे मसाला आणि त्या कारणाने आणलाय आपण मसाला. बघू शकता हे मिरच्या आणल्या तर तिला मसाला करून न्यायचा. ती म्हणली मला मसाला दे ताई करायचा आहे. एवढी महाग मिरची तुम्हाला काय सांगू, बापरे. हा बघा, ही तर तुम्ही ओळखीत असाल तुम्ही मग नेहमी. हा नाही तुम्ही नेहमी असं म्हणजे दोन तीन लेडीजना मला विचारलं होतं ताई संगीताई मसाला तुम्ही जरा जास्त महाग लावलाय, कारण की आपण हजार रुपये किलोने विकला होता गेल्या वेळेस आणि आता नऊशेने लावलाय. कारण की मी गेल्या वेळेसच म्हणले होते की मी शंभरनी कमी लावणार आहे पुढच्या वेळेस ऑफर म्हणून. तर ही मिरची जी आहे ही बेडगी मिरची आहे, तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो. आणि ही पाचशे रुपये किलोनी मिरची ही, हा बघा पाचशे रुपये किलोनी मिरची ही, साडेचारशे असन तुमच्याकडं असन का नाही? तर मी आणलेली आहे ही मिरची चारशे साडेचारशेने आणली ही मिरची, चारशे सत्तर म्हणला होतो तर चारशे म्हणजे साडेचारशेने आणली. आणि इकडं आहे दुसरी मिरची, हे बघा ही एक मिरची, ही एक मिरची. तुम्ही म्हणतात ना की संगीताई मी महाग मसाला लावलाय, तर हा कारण की आपल्या मसाल्यामध्ये एक मिरची नाही लागत आहे भावना बहिणी, त्या आपल्या मसाल्यात तीन मिरच्या लागतात. दाजी दाखवता काय?
तीन चार मिरच्यात नंबर राहतो त्यो, तेव्हा ते मसाला चांगला लागतो खायला.
हा हा
आणि आमच्याकडे तर अकराशे रुपये किलो आहे.
अकराशे रुपये किलो काय?
हा, मी विचारून आले ना तर अकराशे रुपये किलो बोलला.
बाप बापरे. तर बघू शकता बघा भावना बहिण, म्हणजे मी आता ह्या वेळेस मी गेल्या वेळेस मग काय म्हणले होते की भावना बहिण मी पुढच्या वेळेस शंभरनी कमी लावणार आहे मसाला, कारण की ऑफरसाठी. हा तर त्याच्यामुळे मी शंभरनी कमी लावला आता ह्या बारीस. आणि आता दीक्षाताईचा मसाला हे करून देण्याचा आता उद्या करणार आहे मी हे मसाला.
हे बघा
तीन मिरच्या तर बघू शकता तुम्ही, अजून मसाला बाकी आणायचा. तर ही एक मिरची आहे, ही ही लवंगी मिरची बरं का, हिनं लय तिखट भाजी होती. आणि ही एक दुसरी मिरची, ही मिरची कशाची, ही मिरची तरीची आहे की दाजी?
तो पत्ता खालून धुवा लागेल कारण
त्यांनी मसाला किती तरी येते दाजी, येते का नाही तरी? तर हा आता हे जे आता हे थोडा मसाला आणलाय, अजून पण मसाला आणायचा आहे उद्या.
आणि त्याच्यामध्ये दोन फूट टाकलं मी.
तर मग आता हे उद्या मसाला करायचा भावांनो बहिणींनो. आणि तुम्ही नक्कीच म्हणजे मला ऑर्डर करू शकताय, असं काय नाही, ऑर्डर करा. मी मी असे थोडा थोडा करून देत असते, म्हणजे दोन किलो तीन किलो ची ऑर्डर आली तर मी करून देत असते पूर्ण.
खराब होत नाही.
हा खराब नाही झाला पाहिजे.
द्यायचा मसाला चांगला द्यायचा.
हा आणि मेन म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये
आणि तीन चार अं, नमुने राहते मिरच्यामध्ये.
हा हा तर भावांनो बहिणींनो असं नाही की आपल्या मसाल्यामध्ये एकच मिरची, अशा चार प्रकारच्या मिरच्या आहेत आणि आपल्या मसाल्यामध्ये चार प्रकारच्या मिरच्या पडतात, अशी गोष्ट आहे.
सारी पाच प्रकारचा म्हणते पाच.
म्हणून हा थोडा मसाला महाग आहे आणि खायला एवढा चविष्ट आहे. दीक्षाताईला विचार, दीक्षाताई आम्ही तुम्हाला गेल्या वेळेस मसाला दिला होता तर कसा झालता, झालता का नाही?
खूपच छान झालता. हम्म.
आपण कोणची कोणची भाजी करू शकतो?
सगळ्या भाज्या, मच्छीची, अं, अंडा करी, परत अं, झिंगे, बोंबील, हा सगळ्या सगळ्या भाज्या करू शकतो आपण.
हा डाळ पण करू शकतो का नाही? हा सगळं करू शकतो. हा डाळ पण करू शकतो आपण, वरण हे वगैरे असं.
डाळ.
तर अशी गोष्ट आहे. मग आता आणलंय आज मिरची, आता मिर मिरची आहे का मिरची, आता उद्या करते मसाला आणि तुम्हाला उद्या नक्कीच बघायला भेटेन व्हिडिओ. तर करा तुम्ही पण ऑर्डर, मला नक्कीच सांगा ऑर्डर करून. आता भाजी टाकणार दीक्षाताई.